राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
कळंबोलीतील असंख्य कार्यकर्त्यांचा वंचित बहुजन आघाडीत पक्षप्रवेश. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तरुणाईचा पक्षात ओघ. दिनांक दोन नोव्हेंबर रोजी पनवेल महानगरातील कळंबोली शहर विभागात पनवेल महानगर अध्यक्ष आनंद गायकवाड यांच्या आदेशानुसार आणि महानगर उपाध्यक्ष सतीश अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली एक भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या सोहळ्यात असंख्य तरुण, तडफदार आणि सामाजिक भान असलेल्या कार्यकर्त्यांनी श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडीत पक्षप्रवेश केला. यावेळी नव्याने पक्षात दाखल झालेल्या कार्यकर्त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये कळंबोलीतील प्रभागात मोठ्या ताकदीने निवडणुका लढवण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमात पनवेल महानगर अध्यक्ष आयु आनंद गायकवाड, उपाध्यक्ष आयु सतीश अहिरे, महासचिव संतोष मुलजुमुले, महासचिव अविनाश अडागळे, प्रसिद्धी प्रमुख राहुल चव्हाण, प्रशिक्षक बाळासाहेब पिटांगे सर, संघटक भागुराम भेकरे, कोषाध्यक्ष चंद्रकांत नवगिरे सर तसेच आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी कार्यकर्त्यांना प्रभावी मार्गदर्शन करून पक्षाच्या तत्त्वज्ञानाची दिशा स्पष्ट केली. नवीन पक्षप्रवेशित कार्यकर्त्यांची नावे: संजय पंडित, विजय कुकूर, पूनम रंजवे, ॲडव्होकेट सुनीता खंदारे, चेतन कारंडे, गणेश रंजवे, भगवान भालेराव, विश्वा रणखांबे, सतीश माने, नितीन पंडित, संतोष साळवे, शहाजी खरात, दत्ता सोकासने, सुरेश गजबे, नामदेव भालेराव, सचिन प्रधाने, शिवाजी प्रधाने, सचिव प्रधाने, राष्ट्रपाल गायकवाड. या सर्व नवीन कार्यकर्त्यांच्या प्रवेशामुळे कळंबोली शहर विभागात वंचित बहुजन आघाडीचा पाया अधिक भक्कम झाला असून सामाजिक परिवर्तन आणि बहुजन ऐक्यासाठी पक्षाचा झेंडा अधिक उंचावला गेला आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कळंबोली.
आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आनंद गायकवाड़ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आनंद गायकवाड़ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम आज इथे घेत आहोत. बघा, वंचित घटकांसाठी लढणारा एकमेव पक्ष हा वंचित बहुजन आघाडीच आहे. इथे अ, बोलतात ना की संविधानाला अ, संविधानाच्या विचारावरती चालणारा हा एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी पक्ष आहे. आणि आणि बहुजनांना भरू बहुजनांच्या हिताला जपणारा एकमेव पक्ष हा फक्त वंचित बहुजन आघाडीच आहे. आणि आज मोठ्या प्रमाणावरती आपण इथे पक्ष प्रवेश सोहळा हा साजरा करणार आहोत. त्याचप्रमाणे बघा की आपला जो आपलं जे नेतृत्व आहे ते फार खंबीर नेतृत्व आहे. बाळासाहेबांसारखं नेतृत्व आता माझ्या मते पूर्ण महाराष्ट्रामध्ये तर भारतामध्ये कोण नाही आहे. आपल्याला ते नेतृत्व, बाळासाहेबांचे विचार आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. आपले मार्गदर्शक बाळासाहेब श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत, त्यांचं नेतृत्व आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं आणि याची सुरुवात आज आपण या ठिकाणी करणार आहोत. एवढं मी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज कळंबोली या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी पनवेल महानगर या क्षेत्रामध्ये कळंबोली या विभागात आमचे महानगर क्षेत्राचे उप अध्यक्ष आदरणीय सतीशजी आयरे साहेब यांनी आज हा जो पक्षप्रवेश आणि कार्यकर्ते मेळावा हा जो आयोजित केला आहे, सर्वप्रथम मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि नवीन आज जे पक्षामध्ये जुडले गेलेले, प्रवेश केलेले कार्यकर्ते यांचं मी स्वागत करतो. पनवेल महानगर क्षेत्रामध्ये आम्ही गेले दोन महिन्यापासून ही महानगर कमिटी स्थापन झाली. जवळजवळ आठ सप्टेंबर दोन हजार साल दोन हजार पंचवीस या दिवशी आपण ही कमिटीची जाहीर लिस्ट यादी आली आणि त्याच्यानंतर आतापर्यंत जे काही कामं चालू आहेत त्याच्यामध्ये हे जे काय आज कळंबोली या विभागामध्ये पक्षप्रवेशासाठी पक्षाला जे इथे सहकार्य लाभलेलं आहे आणि या पक्षाला वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये हे कार्यकर्ते एक चांगल्या जोमाने काम करतील आणि त्यांच्यासोबत आम्ही महानगर कमिटी ही इथल्या विभागाच्या सोबत राहून या कामामध्ये त्यांच्या अतिशय एक चांगल्या प्रकारे इथे कामाचं होऊन काम तयार होईल किंवा इथे आज जी काही कमिटी तयार आहे या कमिटीला मी एकच सांगेन की आज येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला या विभागातून नगरसेवकसाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि इथून आपले उमेदवार आपण उभे करायचे आहेत असं आम्ही आज आप-, आपल्यासमोर एक आश-, आश्वासन देतो.
स्थानिक निवडणुकांमध्ये हा पक्षप्रवेश ऊर्जा देणार असेल. एकूणच भविष्यात अ, कशा प्रकारचं नियोजन राहील आणि निवडणुकांना सामोरं कशा प्रकारचं जाताना कार्यकर्त्यांना काय आव्हान?
याला जोडून प्रश्न असा आहे की आपण नगरसेवक उभे करणार आहात तरी आपला नगरसेवक म्हणून भावी चेहरा कोण असेल?
येथे आमच्या समोर आमच्याकडे एक तीन ते चार नावं आलेली आहेत कळंबोलीमधून. अजून बऱ्याच विभागातून आमच्याकडे काही जे उ-, इच्छुक उमेदवार आहेत ते तयारात आहेत. जवळजवळ आम्ही या पनवेल महानगरमध्ये तीस ते चाळीस उमेदवारांची तयारी केलेली आहे.
निवडणुकीचा एकला चलोचा नारा असेल की अ, पुढच्या घटक पक्षासोबत आपण जाणार आहात, कशा प्रकारचं अ, नियोजन असेल, कार्यकर्त्यांना काय आव्हान?
ते जसा मी एवढंच सांगेन की जसं आपण त्यावेळेसचा असेल त्याप्रमाणे आपण ठरवू, वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही तो निर्णय घेऊ.
जय भारत आणि जय संविधान. तर कळंबोली शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण पक्ष प्रवेश वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये पक्षप्रवेश हा सोहळा पण संपन्न केलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठ्या जोमाने कळंबोली शहरामध्ये नाहीतर पूर्ण पनवेल महानगरामध्ये आपली वंचित बहुजन आघाडी हा पक्ष लढणार आहे. आमची कळंबोली शहरामध्ये प्रत्येक उमेदवारांची पण तयारी चालली आहे. आमचे भरत प्रधाने आहेत, त्यांचं सगळ्यात नाव अग्रणीवरती आहे की कळंबोली शहरामध्ये त्यांची उमेदवारी आता थोड्या दिवसात जाहीर होणार आहे, जाहीर करणार आहोत आम्ही. आणि या प्रकारे आमची पूर्ण निवडणुकीची तयारी चालू आहे.
एकूणच आज मार्गदर्शन पर अतिशय अ, या ठिकाणी नवोदित अ, पक्षप्रवेश करण्याचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. भविष्यात कशा प्रकारचं नियोजन असेल आणि वंचितची कशा प्रकारे निवडणुकीत वाटचाल दिसेल?
तर येणाऱ्या वाट वाटचालीमध्ये कसं की आमचं वंचित बहुजन आघाडी हा असं मायक्रो बोलतात ना, मायक्रो लेवलला जाऊन काम करणारा पक्ष आहे. म्हणजे आम्ही प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन आम्ही एकत्र येणार आहोत. आमच्या प्रत्येक समाजासोबत बैठकी आमच्या चालू आहेत. आता लवकरच मुस्लिम समाजासोबत आणि धनगर समाजासोबत आपली बैठकीचं नियोजन होणार आहे आणि सर्वांना एकत्रित घेऊन आपण पुढे निवडणुकीची तयारी करणार आहोत.
कळंबोलीत पक्षप्रवेश समय आपलं मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी नवोदित अ, कार्यकर्त्यांना लाभलेलं आहे. काय भावना व्यक्त कराल आणि भविष्यात कशा प्रकारचं नियोजन कळंबोलीतून राहील?
सर्वप्रथम जय भीम, जय संविधान, जय शिवराय. मला खरंच फार आनंद वाटतोय की कळंबोलीमध्ये आमचे मित्र सतीश आहिरे यांनी हा जो प्रोग्राम आयोजित केला आहे, नवोदित जे होतकरू तरुण आहेत ज्यांना असं वाटतं की राजकारणाकडे आपण वळलो पाहिजे, जेणेकरून सामाजिकदृष्ट्या जो न्याय आहे तो मिळवण्यासाठी आपण सक्षम व्हावेत, म्हणून राजकारणाकडे त्यांची वाटचाल ही जी सुरू झाली त्याबद्दल खरंच मी त्यांचं कौतुक करतो.
आणि <clears throat> आमचा हेतू स्पष्ट आहे. आमच्या वागण्यामध्ये, आमच्या बोलण्यामध्ये तीळ मात्रही अंतर नाहीये की महानगरपालिका ही आपल्याला जवळजवळ ही ताब्यातच घ्यायची आहे. कारण जोपर्यंत आपण सत्तेत येऊ शकत नाही तोपर्यंत आपण लोकांना न्याय देऊ शकत नाही, समाजाला न्याय देऊ शकत नाही. समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सत्ता काबीज करणं गरजेचं आहे. म्हणून जवळजवळ चाळीसहून अधिक जागा लढवण्याचा आमचा मनसुबा आहे. त्यासाठी आमची अगदी कानाकोपऱ्यामध्ये जाऊन कार्यकर्त्यांना भेटण्याची, त्यांना आमचा हेतू उद्देश समजून सांगण्याची आमची पूर्ण तयारी आहे. आणि जवळजवळ पन्नास टक्के काम आमचं झालेलं पण आहे. म्हणजे उमेदवार आमच्याकडे यायला लागले, उमेदवारी जवळजवळ निश्चित झालेली आहे, फक्त डिक्लेअर करायचं बाकी आहे. तर आम्ही चाळीस जागांवर जवळजवळ लढण्याचा आमचा पूर्ण मनसुबा आहे.